या योजनेअंतर्गत येणारे विविध घटक जसे की फळ, भाजी, प्रक्रिया उद्योग, बेकरी उद्योग, याच्यामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांचं मॉनिटरिंग आहे. आणि याच्यामध्ये जे विविध प्रकारचे आपल्याला उद्योग करता येतात त्याच्या बाबतीत थोडंसं मला आपल्याला सविस्तर सांगू इच्छितो. सर्वप्रथम ती ही योजना आहे. ही योजना 5 वर्षासाठी सुरुवातीला चालू झाली होती, 2020 ते 2025 पर्यंतसाठी. अजून एक वर्षासाठी ही योजना पुढे एक्सटेंड झाली आहे, म्हणजे 2026 पर्यंत ही योजना आहे, मार्च 2026 पर्यंत. या योजनेअंतर्गत जे पण नाशवंत फळे, भाजी आहे किंवा इतर जे पण आपण प्रक्रिया उद्योग जे मानवी आहार किंवा पशु आहार जे घेण्यास योग्य आहे ते सर्व या योजनेअंतर्गत उद्योग व्यवसाय करण्यासाठी पात्र आहे. आता जसं की आपल्याला कोणत्याही प्रकारच्या फळावरती आधारित आपल्याला प्रक्रिया करायची आहे, नाशवंत जे फळ असतात जे जास्त दिवस आपल्याला टिकत नाही त्याच्यावरती आधारित कोणती प्रक्रिया योजनेअंतर्गत आपल्याला करता येऊ शकते. बेकरी उद्योग आहे, आपल्याला या योजनेअंतर्गत करता येऊ शकतो. इतर सर्व प्रकारचे ह्याच्यामध्ये जे आपण घटक जे शेतीशी निगडीत जे पण प्रोसेसिंग आहे ते सर्व आपण या योजनेच्या अंतर्गत त्याचा व्यवसाय करून केंद्र शासनाकडून आणि त्याच्यामध्ये राज्य शासनाचा पण त्याच्यामध्ये वाटा आहे, त्याच्या अंतर्गत 35% अनुदान आहे या योजनेअंतर्गत. त्या 35% अनुदानाचा आपण लाभ घेऊ शकतो. हे योजनेमध्ये पात्र लाभार्थी, हे नेमकी योजना कुणासाठी किंवा काय पात्र, याचे पात्रतेचे निकष काय, तर सर्वप्रथम जो पण लाभार्थी आहे तो 18 वर्षाच्या त्याची वर वय पाहिजे, किमान 18 वर्ष त्याचं वय पाहिजे आणि जास्तीत जास्त वयाची याच्यामध्ये मर्यादा असं योजनेअंतर्गत काहीच नाही आहे. आणि त्याच्यानंतर तो जो लाभार्थी आहे तो बँक कर्ज घेण्यास सक्षम असावा, म्हणजे यापूर्वी कोणत्याही प्रकारचं त्याचा डिफॉल्ट नसावा, कोणत्याही प्रकारचं लोन वगैरे जे आहे त्याचा डिफॉल्ट नसावा. हा त्याच्यामध्ये मुख्य घटक आहे, कारण ही योजना जी बँकशी निगडीत योजना आहे. कारण या योजनेअंतर्गत जे पण आपल्याला अनुदान प्राप्त होते, बँकेने कर्ज दिल्याच्या नंतर आपण व्यवसाय जसं आपला चालू झाला तर 2 ते 3 महिन्यामध्ये आपलं तिथे इन्स्पेक्शन होते आणि त्याच्यानंतर आपल्याला अनुदानासाठी आपण पात्र होता. याच्यामध्ये जो पण आपल्या गावाला दत्तक बँक आहे किंवा जे पण आपल्याला निकटवर्ती बँक आहे आणि आपलं तिथं ऑलरेडी लोन किंवा ह्यापूर्वी कोणत्याही प्रकारचे सेव्हिंग अकाउंट किंवा करंट अकाउंट आहे तिथं आपण करू शकता, किंवा एखादी बँक जरी आपल्याला आपण तिथं आपला जो प्रस्ताव आहे, जो पण आपला प्रोजेक्ट आहे तो दाखवला तर त्या अनुषंगाने ती लोन पास करू शकते. ह्याच्यामध्ये किमान जो वयोमर्यादा जसं आपल्याला सांगितले 18 वर्ष आहे आणि एका कुटुंबातील एकच लाभार्थी या योजनेस पात्र होऊ शकतो. समजा पती, पत्नी आणि मुले याच्यापैकी एकच या योजनेअंतर्गत योजनेचा लाभ घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये ज्यांना नवीन व्यवसाय करायचा. योजनेचे वैशिष्ट्य एक असं आहे की जसं यापूर्वी अजून पण केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची योजना आहे PMEGP म्हणून एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम, पंतप्रधान जे prime minister employment generation programme आहे किंवा CM employment generation programme आहे, CMEGP, PMEGP किंवा CMEGP, तर त्या योजनेअंतर्गत जरी यापूर्वी लाभार्थ्यांनी एखादा व्यवसाय उघडलेला असेल, त्याच्यामधून त्यांना अनुदानाचा लाभ भेटलेला असेल, तरी PMFME योजनेअंतर्गत त्या लाभार्थ्याला अजून त्याला वाढीसाठी योजनेअंतर्गत त्याला अर्ज करता येऊ शकतो. जसं की इतर कोणत्या योजनेमध्ये नाही आहे, एकदा जर का कोणत्या योजनेचा लाभ घेतला तर परत लाभ घेता येत नाही. पण PMFME अंतर्गत आपण यापूर्वी जरी कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला असेल तरी परत आपल्याला योजनेचा लाभ घेता येऊ शकतो, पण सेम कॉम्पोनंटसाठी नाही. म्हणजे यापूर्वी जर का आपण एखादी कोणती मशीन घेतली असेल, समजा डाळ मिल असेल किंवा एखादी फ्लोर मिल असेल मोठी किंवा एखादा फळ प्रक्रिया उद्योग असेल किंवा इतर प्रकारचे जे पण आपल्याला ॲग्रिकल्चर प्रोसेसिंगसाठी जे मशिनरी आहे आपण इतर कोणत्या योजनेअंतर्गत घेतलेले असेल, समजा DBT असेल किंवा कोकरा असेल किंवा कोणत्या योजनेअंतर्गत, तर ते सेम कॉम्पोनंट आपल्याला घेता येऊ शकत नाही. वाढीवसाठी एक्सपान्शन करायचं काय, पॅकेजिंग मटेरियल घ्यायचं आहे आपल्याला, पॅकेजिंग मटेरियल त्याच्यासाठी लागणारी मशिनरी घ्यायची आहे, पॅकेजिंग व्हॅक्युम पॅक मशीन घ्यायची किंवा इतर प्रकारची आपल्याला चालू उद्योगामध्ये त्याला अजून भर चांगलं घालण्यासाठी त्याला जर पॅकेजिंग मशिनरीज घ्यायचंय तर ते आपण एक्सपान्शन म्हणून योजनेअंतर्गत घेऊ शकता. योजनेअंतर्गत जसं आपल्याला किमान असं काहीच नाही की किती तो उद्योग असावा, 1 लाखापासून ते पार आपण 1 कोटीपर्यंत आपण उद्योग करू शकतो. वैयक्तिक लाभार्थी ज्याचा इंडिव्हिज्युअल नावाने, स्वतःच्या नावाने 1 कोटीपर्यंत तो व्यवसाय करू शकतो. त्याच्यासाठी लागणारी यंत्रसामग्री तो घेऊ शकतो. त्याच्या अंतर्गत त्याला समजा एखाद्या लाभार्थ्याला शेड पण बांधायचं तर शेड सुद्धा बांधू शकतो तो, आणि शेड बांधून मशिनरी घेऊन त्याचा प्रोजेक्ट कॉस्ट 1 कोटीपर्यंत जरी का होत असेल तरी योजनेअंतर्गत तो पात्र आहे. फक्त याच्यामध्ये जे जास्तीत जास्त अनुदानाची मर्यादा आहे ती 10 लाख रुपये आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने जर का 1 कोटीचा जरी प्रस्ताव टाकला तरी त्याला अनुदान हे जास्तीत जास्त 10 लाख भेटणार. एखाद्याने 30 लाख जरी टाकलं तरी त्याला 10 लाख भेटणार आणि 10 लाखाचा जर का प्रस्ताव टाकला तर त्याला 3.5 लाख भेटणार. म्हणजे जास्तीत जास्त जी अनुदानाची मर्यादा आहे ती 35% किंवा 10 लाख रुपये हे जास्तीत जास्त वैयक्तिक लाभार्थ्याला भेटू शकते. आता ह्याच्यामध्ये जसं आपल्याला म्हणलं वैयक्तिक लाभार्थी महिला असो, पुरुष असो, कोणी असू शकते, ते गट सुद्धा असू शकतात. पण गट आणि एफपीओ साठी त्याचे जे निकष आहेत ते वेगळे आहेत. पहिलं मी आपल्याला व्यक्तिगत अंतर्गत सांगू इच्छितो की ह्याच्यामध्ये आपल्याला जे पण प्रक्रिया उद्योग करायचे, चालू असेल, एक्सपान्शन असेल, सर्व पात्र आहेत. आपल्या गावामध्ये दूध डेअरी आहे, दूध डेअरी आपल्याला त्याच्यामध्ये काही खवा किंवा पनीर अशा प्रकारचं जर का आपण एक्सपान्शन करायचं असेल ते सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र आहे. किंवा आपल्याला कलेक्शन सेंटर करायचे गावात, दूध कलेक्शन सेंटर, पण त्या कलेक्शन सेंटर सोबत आपल्याला एखादी पॅकिंग मशीन म्हणा किंवा खवा पनीर ची मशीन म्हणा, ते पण त्याच्यासोबत आपल्याला घ्यावं लागेल, ते पण PMFME योजनेअंतर्गत पात्र आहे. डाळ मिल, आपल्याला छोटी डाळ मिल घ्यायची किंवा मोठी डाळ मिल घ्यायची, ते सुद्धा योजनेअंतर्गत पात्र आहे. फ्लोर मिल, एखादी आपल्याला फ्लोर मिल घ्यायची मोठी, बेसन उद्योग म्हणा किंवा इतर कोणत्याही प्रकारचे उद्योग, ते सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र आहेत. कडधान्य उद्योग, समजा आपल्याला जे मूग वगैरे मूग असतात किंवा इतर कडधान्य आहे त्याला आपण भिजून जर का आपण त्याला मोड आल्याच्या नंतर ते आपण सकाळी पॅक करून जर का आपण सुपर मार्केट किंवा अशा प्रकारच्या बाजारपेठमध्ये ते जर का दिलं पॅकिंग करून, ते सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र आहे. म्हणजे अगदी छोटे जे घरात करण्यासारखे उद्योग आहेत ज्याला फार मोठी यंत्रसामग्री लागत नाही, ते सुद्धा योजनेअंतर्गत पात्र आहे. आपल्याला त्याच्यामध्ये फक्त लक्ष कशासाठी द्यायचंय की आपली जी पॅकिंग क्वालिटी आहे, पॅकिंग क्वालिटी हायजीन हा व्यवस्थित असावा. त्याच्यासाठी लागणारी काही यंत्रसामग्री आहे, आपल्याला पॅकेजिंग मशिनरी आहे किंवा व्हॅक्युम पॅक मशीन आहे किंवा इतर जे पण आपल्याला हायजिनिक करायचे, समजा आपली एखादी घरात छोटी रूम आहे, त्या रूम मध्ये आपल्याला काही पार्टिशन करायचे किंवा त्याला खाली इपॉक्सी फ्लोरिंग करायची आहे किंवा अशा प्रकारचे जे पण त्याला हायजिनिक फूड सेफ्टीच्या दृष्टिकोनातून, म्हणजे किमान आपण जर का स्वतः करायचं किंवा आपण जरी कुठं जर का गेलो आपण बाहेर एखाद्या हॉटेलमध्ये, तर आपल्याला जर का हॉटेल स्वच्छ वाटली तरच आपल्याला तिथं जेवण करावं असं वाटते. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण प्रक्रिया उद्योग करणार आहोत तर आपल्याला आपला जो प्रक्रिया उद्योग आहे तो पण आपला एकदम क्लीन, नीट, स्वच्छ असलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण त्याच्यासाठी जो पण खर्च होतो तो योजनेअंतर्गत आपण पात्र आहात, त्याच्यासाठी आपण कर्ज जो घेणार त्याच्यावरती आपल्याला 35% अनुदान भेटणार. आता याच्यामध्ये जे घरगुती उद्योग आहे, बरेचसे असे छोटे छोटे घरगुती उद्योग आहेत जे आपण सुद्धा करू शकतो. समजा केक बनवायचे घरच्या घरी, बऱ्याचशा महिलांना केक बनवायचे किंवा पेस्ट्रीज किंवा कुकीज अशा प्रकारचा घरगुती काही व्यवसाय चालू करायचा असेल किंवा चालू असेल, ते सुद्धा आपण या योजनेअंतर्गत करू शकतो. त्याला असं नाही की बाबा 1, 2 लाख, 3 लाख जरी असला प्रकल्प किंमत तरी योजनेअंतर्गत पात्र आहे. पण त्यांनी व्यवस्थित जर का सगळ्या मशिनरीचा जर का सुरुवातीला घेताना जर का व्यवस्थित घेतल्या, जर का 2 लाख, 3 लाख, 5 लाखाचा जर का प्रकल्प त्यांनी व्यवस्थित केलं तर त्यांना पुढे भविष्यात एक्सपान्शनची गरज पडणार नाही. तर अशा प्रकारचे प्रक्रिया उद्योग सुद्धा याच्या अंतर्गत पात्र आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता बाजारामध्ये आपण बरेच ठिकाणी ऐकतो की सध्या तेलघाणा सगळ्यांना चालू आहे की बाबा चांगलं आपलं तेल म्हणलं तर तेलघाणाचं तेल आहे. तर तेलघाणा प्रक्रिया उद्योग सुद्धा या योजनेअंतर्गत आपल्याला पात्र आहे. त्याच्यासाठी लागणारे यंत्रसामग्री ते सुद्धा पात्र आहे. त्याच्या पूर्वी समजा एखादा आपल्याला तेलघाणा काढायचा, त्याच्यासाठी प्री जे प्रोसेसिंग आहे किंवा क्लिनिंग ग्रेडिंग मशीन आहे ती सुद्धा योजनेअंतर्गत पात्र आहे. क्लिनिंग ग्रेडिंग युनिट सुद्धा आपण योजनेअंतर्गत घेऊ शकतो आणि त्याला लागणारे इतर जे पुढची त्याला लाईन आहे, प्रोसेसिंग लाईन, समजा आपल्याला त्याच्या पुढे जर डाळ मिल किंवा इतर तेल बियावरती आधारित व्यवसाय करायचे ते सुद्धा आपल्याला योजनेअंतर्गत पात्र आहे. तर असे विविध प्रकारचे सर्व प्रक्रिया उद्योग जे पण प्रक्रियामध्ये आहार तयार होऊन आपल्याला मानवीय अन्नासाठी उपयोगी आहे, मानवीय पापड उद्योग झाला, मसाले उद्योग झाला, अशा प्रकारचे सर्व उद्योग, दुधापासून तयार होणारे वेगवेगळे प्रॉडक्ट, चॉकलेट उद्योग, चॉकलेट जे असतात 5 रुपयाचे 10 रुपयाचे कॅडबरी टाईपचे जे चॉकलेट आहेत ते सुद्धा आपण योजनेअंतर्गत करू शकतो. छोट्या प्रमाणात म्हणा, मोठ्या प्रमाणात तसे आपण त्याला करू शकतो. त्याच्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या कुकीज, आता जसं आपण हैदराबादची आपले बिस्किट आहेत प्रसिद्ध, काय नाव बिस्किटचं, हैदराबादचे जे प्रसिद्ध बिस्किट आहे कराची बिस्किट, त्या टाईपचं आपल्याला जर का वेगवेगळे जर का कुकीज किंवा आपल्या त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ टाकून आपल्याला नवीन प्रकारचं जर का कुकीज बनवायचे किंवा बिस्किट बनवायचे ते सुद्धा आपण करू शकतो. महिला ते घरगुती सुद्धा करू शकतात आणि त्यांना फक्त एवढंच करायचं की ज्यावेळेस घरगुती करतात एखादी सेपरेट रूम त्याच्यासाठी एंगेज करावी आणि त्या रूममध्ये त्याचा लागणारा सर्व प्रक्रिया उद्योगसाठी लागणारे छोट्या मोठ्या जे पण यंत्रसामग्री आहे, रॉ मटेरियल, पॅकेजिंग उद्योग सर्व त्या रूममध्येच ठेवावा, जेणेकरून तिथं चांगल्या प्रकारची हायजीन वगैरे मेंटेन होईल. तर हे तर झालं वैयक्तिक लाभार्थ्याच्या बाबतीत. वैयक्तिक लाभार्थ्याच्या बाबतीत जसं आपल्याला सांगितलं, कमीत कमी किमान त्याचं वय 18 वर्ष पाहिजे, त्याच्यानंतर जास्तीत जास्त वयाची मर्यादा योजनेअंतर्गत नाही आहे. दुसरा, त्याचं सिबिल म्हणजे यापूर्वी कोणत्याही बँकेचे हप्ते त्याचे थकीत नसावे, हे महत्वाचा मुद्दा आहे. तिसरं, तो योजनेअंतर्गत जो लाभ घेणार आहे तो एका कुटुंबामधील एकच म्हणजे पती पत्नी आणि मुले त्या तिघापैकी एकच कोणत्याही योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतो. यापूर्वी जर का कोणत्या इतर योजनेचा लाभ घेतला असेल तरी तो या योजनेअंतर्गत पात्र आहे. हे याचे निकष आहेत आणि त्याला लागणारे डॉक्युमेंट अगदी साधे सोपे आहेत. Aadhaar card, PAN card, light bill, बँकेच्या मागच्या 3 ते 6 महिन्याचं स्टेटमेंट आणि कोटेशन, हे योजनेसाठी 5 कागदपत्र लागतात. पण ज्यावेळेस आपण अर्ज करतो त्यावेळेस आपण उद्यम आधार, फूड लायसन्स आणि आपलं स्वतःचं ITR जर का असेल तर, नसेल तर काही गरज नाही, असेल तर त्यासोबत जर का दिलं तर आपलं कर्ज प्रकरण बँकेस मंजूर होण्यास लवकरात लवकर त्याला गती भेटते. हे झाले वैयक्तिक लाभार्थ्याच्या बाबतीत. आता अशाच रीतीने जर का आपल्याला गट लाभार्थी आहे, गट अंतर्गत जर का आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर गट लाभार्थ्यांसाठी सुद्धा या योजनेअंतर्गत 35% अनुदानाची मर्यादा आहे आणि FPO जे शेतकरी उत्पादित कंपनी आहे त्यांना पण या योजनेअंतर्गत 35% अनुदान भेटू शकतो. आता ह्याच्यामध्ये वैयक्तिकपेक्षा आपण ज्यावेळेस गट किंवा शेतकरी उत्पादित कंपनी म्हणतो त्यावेळेस त्यांना ऍडव्हान्टेजेस जास्त आहेत, कारण ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर त्यांना ऍडव्हान्टेजेस अशा प्रकारे जास्त आहेत की त्यांना अपर लिमिट नाहीये. समजा जे इंडिव्हिज्युअल वैयक्तिक लाभार्थीला 10 लाखाची अनुदानाची मर्यादा आहे ते गट अंतर्गत किंवा शेतकरी उत्पादित कंपनी अंतर्गत त्यांना ती लिमिट 3 कोटीपर्यंत आहे. म्हणजे एखादा जर का शेतकरी उत्पादित कंपनी असेल, त्यांना मोठा एखादा व्यवसाय करायचा आहे, 10 कोटीचा समजा त्यांना व्यवसाय करायचा आहे तर योजनेअंतर्गत ते करू शकतात आणि त्याला त्याच्या अंतर्गत त्यांना जास्तीत जास्त अनुदान जो आहे तो 3 कोटीपर्यंत भेटू शकतो. आणि योजनेअंतर्गत जो पण आपल्याला कॉम्पोनंट आहे, जसं की म्हणलं प्रोसेसिंग, प्रायमरी आणि सेकंडरी प्रोसेसिंग, तो आपण योजनेअंतर्गत त्याच्यासाठी घेण्यासाठी पात्र आहात. आणि ते आपण अर्ज केल्यानंतर संबंधित बँकेने जसं आपण आपलं कर्ज मंजूर केलं आणि याची जिल्हा कृषी विभागामार्फत आणि राज्य कृषी विभागामार्फत आपल्या स्थळ तपासणी होते आणि अनुदान 2 ते 3 टप्प्यामध्ये आपल्याला जे गट लाभार्थी आहेत आणि जे FPO आहेत म्हणजे शेतकरी उत्पादित कंपनी आहे त्यांची 2 ते 3 टप्प्यामध्ये अनुदान त्यांचं जमा होते. जसं पण त्यांचं इन्स्पेक्शन म्हणजे जसं जसं त्यांचं काम होत जाईल त्या त्या पद्धतीने त्यांना अनुदान हे वितरित होत असते. आणि जे व्यक्तिक लाभार्थी आहे, व्यक्तिक लाभार्थीच्या बाबतीत जो अनुदान आहे तो 3 ते 6 महिन्यामध्ये जो बँक अकाउंट आहे त्यांचा त्याच्यामध्ये जमा होऊन जातो. साधारणतः 3 ते 6 महिन्यामध्ये ते त्याच्यामध्ये एका वन टाइम मध्ये ती जमा होते ती अमाऊंट. आणि हे सर्व गोष्टी करत असताना व्यक्तिक लाभार्थी असो, गट लाभार्थी असो किंवा शेतकरी उत्पादित कंपनी, या योजनेअंतर्गत सर्वात महत्वाचा विषय हा आहे की योजनेअंतर्गत 3 वर्ष तो जो लाभार्थी आहे त्याचा व्यवसाय चालू असणे हा बंधनकारक आहे. जसं की इतर योजनेमध्ये आहे, PMEGP मध्ये पण तसंच आहे, CMEGP मध्ये पण तसंच आहे. या सर्व जे केंद्र शासनाची योजना त्याच्यामध्ये 3 वर्ष किमान लाभार्थ्याचा व्यवसाय चालू होणं आवश्यक आहे. ते 3 वर्षामध्ये कधीही जिल्हा कृषी विभागामार्फत, राज्य कृषी विभागामार्फत आपल्या व्यवसायाची तपासणीसाठी येऊ शकतात अधिकारी वर्ग. आणि याच्यामध्ये आपल्याला बेनिफिट असा आहे की PMFME योजनेअंतर्गत व्यक्तिगत लाभार्थी असो, गट असो किंवा FPO, इतर कोणत्याही योजनेमध्ये मार्केटिंग हा जो विषय आहे तो त्याच्यासोबत त्याच्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची योजना किंवा लाभ भेटत नाही. पण या PMFME योजनेअंतर्गत आपल्याला मार्केटिंग आणि ब्रँडिंग एक कॉम्पोनंट आहे की ज्या कॉम्पोनंट अंतर्गत आपल्याला तिन्ही प्रकारचे जे लाभार्थी आहे, व्यक्तिक असो किंवा गट अंतर्गत असो किंवा FPO असो, आता FPO सोबत त्याच्यासोबत सहकारी संस्था असेल ते सुद्धा पात्र आहे, एखादी NGO असेल, एखादी NGO बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, ते सुद्धा योजनेअंतर्गत पात्र आहे कर्ज घेऊन व्यवसाय करण्यासाठी. सपोज एखाद्या NGO ने ठरवलं की एका ब्लॉकमध्ये त्यांना एखादं कॉमन फॅसिलिटी सेंटर किंवा एखादं तिथं फ्लोअर मिल पण तिथं लावायची त्यांना गावातल्या गावात, त्याच्यानंतर डाळ मिल पण लावायची आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पापड मशीन लावायची आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या 4-5 जर का आपण अशा प्रकारची ऍक्टिव्हिटी घेऊन जर का एखादा छोटा मोठा जर का तिथं सेटअप चालू केला, कॉमन फॅसिलिटी सेंटर ज्याला आपण म्हणतो की स्वतःसाठी सुद्धा आणि इतरांसाठी सुद्धा, तर ते सुद्धा योजनेअंतर्गत ते पात्र आहे. म्हणजे अशा प्रकारची आपण येथे एखादी ऍक्टिव्हिटी उभी करू शकतो की ज्याच्यामधून आपण स्वतः तर बेनिफिट घेणारच, इतरांना सुद्धा आपण रेंट बेसिसवर देऊ शकतो. आणि त्याच्यासाठी आपण जे उभारणी केली त्याच्यासाठी आपल्याला शासनाकडून 35% अनुदान सुद्धा भेटतो. तर या योजनेअंतर्गत मार्केटिंगसाठी सुद्धा असं सपोर्ट आहे आपल्याला की व्यक्तिक लाभार्थी जर का असेल, आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मागच्या 3 ते 4 वर्षापासून योजनेअंतर्गत बरेचसे लाभार्थी यांनी या योजनेअंतर्गत लाभ घेतलेला आहे आणि त्यांना विविध प्रकारचे जे पण प्रदर्शनी किंवा स्टॉल्स वगैरे होतात मार्केटिंगसाठीच्या, त्यांना ती मोफत सुविधा कृषी विभागामार्फत उपलब्ध करून दिल्या जातात. म्हणजे जे महिलांचं किंवा पुरुषांचं म्हणणं असते की बाबा आम्ही प्रोडक्शन करू पण आम्हाला मार्केटिंग उपलब्ध नाहीये, तर अशा प्रकारे त्यांनी या योजनेअंतर्गत अशा प्रकारचे स्टॉल आणि मार्केटिंगचा बेनिफिट घेऊन सुद्धा त्यांचं आज प्रोडक्शन आणि मार्केटिंग चांगल्या पद्धतीने होत आहे. कारण एकदा जर का आपण तिथं व्यवस्थित जर का प्रदर्शनीमध्ये आपलं प्रोडक्शन आणि क्वालिटी बद्दल जर का शाश्वती दिली आणि तिथं जर का लोकांच्या समोर प्रेझेंटेशन केलं तर ऑटोमॅटिक आपलं मार्केट सुद्धा वाढतोय आणि तसं चालूच आहे. तसे आपल्या जिल्ह्यातले लाभार्थी ज्या योजनेअंतर्गत ज्यांनी लाभ घेतलेला आहे ते या मार्केटिंगचा सुद्धा लाभ घेतात. विविध मुंबईमध्ये होतात, पुण्यामध्ये जे प्रदर्शनी होतात, आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा होतात, तर त्याचा तिथं त्यांना मोफत स्टॉल भेटतात.
याच्यासोबतच जे मॉफी आहे, मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंग, त्याच्या थ्रू दिल्लीमध्ये दरवर्षी प्रदर्शनी लागतात, तिथं सुद्धा आपल्याला योजनेअंतर्गत मोफत स्टॉल भेटतात. फक्त याच्यामध्ये जाण्या येण्याचा खर्च आपल्याला स्वतः करावा लागतो. तर योजनेअंतर्गत मार्केटिंगची सुद्धा पण आपल्याला चांगलीच आहे की ज्याच्यामधून व्यक्तिगत लाभार्थी लाभ घेऊ शकतो आणि गट लाभार्थी आणि जे फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, जे शेतकरी उत्पादक कंपनी आहे, त्यांच्यासाठी अजून एक मोठा विषय असा आहे. एक मला आपल्याला विचारायचे, जर का आपण एखाद्या बोर्डिंगमध्ये, होल्डिंग्समध्ये, रेडिओमध्ये किंवा टीव्ही ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये जर का खर्च केला तर साधारण कोणाला आयडिया का किती होऊ शकते? रेडिओमध्ये, टीव्हीमध्ये किंवा आपल्याला जे रेल्वे स्टेशन असतात तिथं आपण होल्डिंग्स लावले किंवा ऍडव्हर्टाइजमेंट केले, त्याला खर्च किती होऊ शकतो अंदाजे? 5-6 लाख रुपये कमीत कमी आपण ढोबळ सांगितले, याच्यापेक्षा जास्तच होते. आणि जर का आपण ठीक आहे, हे किती दिवसासाठी असते? एक महिना किंवा 2 महिना, त्याच्यानंतर नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचं आपण जर का एखाद्याला सांगितलं की बाबा मी आता पण 25 लाख रुपये खर्च केले मार्केटिंगला, एखाद्याला सांगितलं त्याला माहिती नाही, तो आपला विश्वास धरेल का? कारण मार्केटिंग एक अशी वस्तू आहे किंवा असं स्ट्रॅटेजी आहे की ते दिसत नाही आपल्याला किती खर्च झाले त्याच्यावर खर्च. आता समजा मोठ्या मोठ्या कंपनी हिंदुस्थान युनिलिव्हर आहे, PNG आहे, त्यांचा कोट्यवधी रुपये खर्च होतो. एका दिवसाच्या ऍडला त्यांना, सेकंदाच्या ऍडला त्यांचा कोट्यवधी रुपये त्यांचा खर्च होतो. पण ते त्यांच्या प्रोडक्शन सगळ्या गोष्टीच्या हिशोबाने ते करतात ते. तर अशा पद्धतीने जे SHG group आहे, जे सेल्फ हेल्प ग्रुप आहे, महिलांचा असो किंवा पुरुषांचा असो, त्याच्यासोबतच फार्मर प्रोड्युसर कंपनी जे आहे त्यांना या योजनेअंतर्गत मार्केटिंग आणि ब्रँडिंग हा विशेष कॉम्पोनंट आहे, जे SHG group members आणि फार्मर प्रोड्युसर कंपनी त्यांच्यासाठी ऍप्लिकेबल आहे हा. तर ते सध्या जे प्रोडक्शन करत आहे किंवा त्यांना काही नवीन करायचंय त्याच्यावरती जे पण मार्केटिंग आणि ब्रँडिंग वरती खर्च होईल त्यांना 50% सवलत आहे त्याच्यामध्ये, म्हणजे शासन त्यांना 50% अनुदान देणार. आता समजा एखादी आपण जाहिरात दिली, रेडिओला दिली, टीव्हीला दिली किंवा रेल्वे स्टेशनला आपण मोठे मोठे होर्डिंग्स लावले, तिथं आपल्याला समजा 50 लाख रुपये खर्च आला, तर ते आपण पूर्ण रीतसर प्रस्ताव दाखल केल्यानंतर ते 50 लाखाचं ते आपल्याला खर्च आला त्याचं 50% म्हणजे करतोय, म्हणजे शासन आपल्याला अनुदान देतोय, जे यापूर्वी कोणत्याच योजनेमध्ये नव्हतं. जे सगळ्यात महत्वाचं आहे प्रोडक्शन, सगळ्यांचं असं म्हणणं असतं प्रोडक्शन कोणीही करू शकते पण मार्केटिंग कोणी करू शकत नाही, कारण का मार्केटिंगला खर्च जास्त लागतो. तर इथं शासन आपल्या सोबत मार्केटिंगचा जो खर्च लागणार आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्या सोबत आहे. एक 30 ते 40 प्रोडक्ट आहे. आणि याच्यामध्ये विशेष कसं आहे की जसं आपण एखादे प्रोडक्ट आहे आपण स्वतःचेच नाही, आता समजा एका गावात आपली एक FPO आहे, तर आपली FPO आपले समजा 2 ते 3 प्रोडक्ट आहे, त्याच्यासोबतच आपल्या गावात काही महिला आहेत ज्यांचे SHG self help group आहे किंवा काही व्यक्ती लाभार्थी आहे त्यांच्याकडे काही प्रोडक्ट आहे, तर आता FPO ने काय करायचं की हे सर्वांचे प्रोडक्ट त्यांच्या एका ब्रँड